दचकलात? तुम्हाला काय वाटलं? कॅट, बॅट, रॅट, मॅट असे शब्द असणार का? नाही. पण आता तुम्ही आलाय आणि तुम्ही चॅलेंज स्वीकारलं आहे, तर आत्ता हे 15 शब्द तुम्हाला वाचायचे आहेत आणि तुमचा जो काही स्कोअर होईल तो कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगायचा आहे. अर्थात तुम्हाला भलेही आत्ता हे शब्द कठीण वाटतील, पण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अशा काही ट्रिक्स किंवा आयडियाज सांगेन की तुम्हाला हे शब्द इझिली आठवतील. सो सुरुवात करूया का पहिल्या शब्दापासून? सो प्रयत्न करा, पहिला शब्द तुम्ही काय वाचलाय? येस, ठीक आहे. सो पहिला शब्द आहे ऑ. I am sure तुमच्यातल्या काही जणांनी हा शब्द बरोबर वाचलाय. ऑ म्हणजे काय? तर भीतीयुक्त. तुम्ही ऑफुल असा शब्द कधीतरी ऐकला असेल, ऑफुल. दुसरा शब्द आहे, प्रयत्न करा वाचायचा. येस, हा शब्द आहे you. EWE म्हणजे you. You म्हणजे मेंढी. तिसरा शब्द आहे, येस, व्हेरी गुड, हा शब्द आहे एक्स. एक्स म्हणजे कुऱ्हाड. चौथा शब्द LIE. चौथा शब्द आहे येस, बरोबर वाचलाय का? ओके. चौथा शब्द आहे लाय. म्हणजे आपण लिहिताना जरी ला ई लिहितो तरी आपण बोलताना जनरली लाय. लाय, लाय म्हणजे काय? तर खोटं बोलणे किंवा आडवं पडणे, पहुडणे आपण ज्याला म्हणतो त्याला म्हणतात लाय. पाचवा शब्द, येस, हा थोडासा तुमच्यासाठी सोपा असेल, I hope. Gym. Gym म्हणजे काय? तर तुम्हाला माहिती आहे, व्यायामशाळा, जिम. सहावा शब्द TOE. Very good, हा शब्द आहे टो. सो टो म्हणजे येस, अंगठा किंवा बोट, पायाचे बोट आपण म्हणूया शेवटचे, टो. सातवा शब्द, येस, व्हेरी गुड, एस. आपण एस, एस म्हणजे काय? तर पत्त्यातील एक्का असतो ना, त्याला म्हणतात एस, ACE, S. आठवा शब्द, व्हेरी गुड, एज. एज म्हणजे काय? तर वय. नववा शब्द, Very good. Aid. Aid म्हणजे मदत, हेल्प. 10वा शब्द. ओके, बायो. बायो म्हणजे काय? तर जैविक, जीव, लिव्हिंग, लिव्हिंग बीइंग, बायो. 11वा शब्द. ओके, एम. I hope तुम्ही बरोबर वाचताय, काही चुकत सुद्धा असतील, तुम्ही कॅल्क्युलेट करून ठेवत असेल तुमचा स्कोर, व्हिडिओच्या शेवटी तुम्ही सांगणार सुद्धा आहात. 12वा शब्द. Yes, owl. Owl म्हणजे काय? आऊल म्हणजे घुबड. आऊल म्हणजे घुबड आणि एम म्हणजे ध्येय, मी सांगायचं मगाशी विसरलो. 13वा शब्द. 13वा शब्द तुम्हाला वाचायचा आहे. ओके, 13वा शब्द आहे ओ. ओ. ओ म्हणजे काय? ओ म्हणजे देणं, एखाद्याचं ऋण, आपण काहीतरी देणं लागतो, त्याला म्हणतात ओ. 14वा शब्द. Very good. Few. Few. Few म्हणजे काही. फ्यू म्हणजे काय? काही. आणि 15वा शब्द. Very good, any. So चला आता पटापट आपलं कॅल्क्युलेशन तयार करून ठेवायचं की 15पैकी तुम्ही किती बरोबर वाचलेत ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगायचे आहेत. आणि आत्ता वेळ आलेली आहे की तुम्ही एखादा शब्द वाचताय तर तो कसा वाचला गेला पाहिजे. तुम्ही म्हणाल सर हे लक्षात आता आम्ही लक्षात ठेवू, पण जेव्हा वाचायला जाऊ तेव्हा आमच्याकडे त्या आयडियाज कशा असतील, बरोबर? सो लक्षात घ्या, जनरली हा जो शब्द आहे की नाही तुम्हाला वाटतो हा कठीण शब्द आहे, बट तुमच्या लक्षात येईल शेवटचा ई नेहमी सायलेंट असतो. सो तुम्हाला AW वाचायचं आहे. आता तुम्ही म्हणा सर AW आम्हाला लक्षात कसं, तर त्याच्याशी एखादी संबंधित स्पेलिंग तुम्हाला ऑलरेडी माहिती असते, सॉ. सो तुम्ही हा AW म्हणजे ऑ, सो AW म्हणजे ऑ, लक्षात आलं का? जसं इथे बघा शेवटचा ई सायलेंट असतो, सो तुम्हाला फक्त EW म्हणजे काय समजून घ्यायचं आहे. आता EWची एखादी स्पेलिंग जसं इथेच आहे बघा फ्यू, सो EWच्या अनेक स्पेलिंग असतात, ड्यू, फ्यू, सो त्याच्यातलं हा EW म्हणजे you. So तुम्हाला फक्त एखादी स्पेलिंग लक्षात ठेवायची आहे, EW you, लक्षात आलं? आता इथे बघा हा एक्स, शेवटचा ई सायलेंट, एला ॲ, एक्स.
आता इथे मात्र थोडंसं तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की शेवटी I असेल की तुम्ही जनरली I म्हणता, जनरली लाय, टाय असे शब्द तुम्ही यूज करता. जसं की टाय म्हणजे बांधणे तुम्ही बघितलं असेल, LIE lie. So लक्षात ठेवलं की तुम्हाला हे उच्चार समजायला सोपं जाईल. जिम हे तर सोपं आहे कारण जीला वाय लागला आहे. सो ग उच्चार होतो जनरली, पण वाय लागल्यानंतर आपण त्याचा उच्चार ज करतो. ओई हाही तुम्ही असाच उच्चार लक्षात ठेवू शकता की ई शेवटचं सायलेंट आहे म्हणून TO टो. इथे एस कॉम्बिनेशन म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता, इथे एच कॉम्बिनेशन म्हणून लक्षात ठेवू शकता, एला ई कॉम्बिनेशन. आता हे कॉम्बिनेशन म्हणजे काय त्याच्यासाठी माझे व्हिडिओज तुम्हाला बघावे लागतील. आता इथे बघा add M, so AI म्हणजे ए असतं, स्वर तुम्हाला माहिती आहे. याच्यातले एखादे शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता इझिली, तुम्हाला माहिती असतील असे सेड नाही का. सो ॲक्च्युली हा स काढला तर तो एड शब्द होतो, लक्षात येईल. जसा हा एम आहे, हा बायो आहे, हा पाठांतर करा BIO bio. आता इथे बघा, आता इथे आणि तुम्हाला असं वाटेल की OW O, तर जसं तुम्ही सॉरी हे आपण बघतोय OW, दोन ठिकाणी OW आहे, पण इथे तुम्ही आऊल वाचला आणि इथे तुम्ही ओ वाचला, बरोबर. तर हे कसं लक्षात ठेवायचं? सो सिम्पली तुम्ही एखादी ओवाली स्पेलिंग, जशी की तुम्ही म्हटलं सो, सो म्हणजे पेरणे, बरोबर, किंवा क्रो, क्रो म्हणजे कावळा. आत्ता OW म्हणजे ओ, सो OW म्हणजे ओ, सिम्पल, शेवटचाही सायलेंट आहे, लक्षात येते का? ओ. आता आऊल, हा इथे आऊल कसा वाचला तर OWचा रूल काय सांगतो, बऱ्याच वेळा जेव्हा तुम्ही OWच्या पुढे एखादा दुसरा कॉन्सोनंट यूज करता, जसं आता मी इथे OWच्या पुढे न वापरला किंवा ड वापरला तर हा क्रो जो शब्द आहे तो क्राऊड होतो, क्राऊन होतो. लक्षात येत आहे मी काय म्हणतोय ते? सो OW नंतर एखादा कॉन्सोनंट आला की तो आऊ होतो. मग OW नंतर ल आलाय ना, म्हणजे OWला ओ म्हणतात, पण OWच्या नंतर ल आला म्हणून आऊल. लक्षात ठेवण्याच्या पद्धती. EW म्हणजे यू आणि ए नी, सोपा आहे. सो I hope हा व्हिडिओ तुम्ही शांतपणे ऐकला आहे, तुम्हाला एक इन्फॉर्मेशन्स, युजफुल इन्फॉर्मेशनसुद्धा मिळाली असेल. मी तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या उत्तराची वाटसुद्धा बघतो आहे की तुमचे किती स्कोर झाला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्जमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपलं हे चॅनल आहे ते ग्रो व्हायला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्यासारख्याच इतर ज्यांना इंग्रजीची भीती वाटते त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपलं हे मराठमोळं चॅनल जायला मदत होईल. धन्यवाद.